सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. अरे देत कसे नाही, अरे मिळत कसा नाही?
विजय दादा वाकोडेला न्याय, अरे विजय दादा वाकोडेला न्याय, स्वर्गीय संतोष देशमुखला न्याय.
सोमनाथ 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 सूर्यवंशीवर मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची हकालपट्टी.
झालीच पाहिजे,
सूर्यवंशीला मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची हकालपट्टी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे होत कशी नाही? अरे बघता काय?
मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश। अरे देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश। अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आंबेडकरी समाजावर अन्याय करणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा, सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करणाऱ्या परभणी पोलीस अधिकाऱ्यांची हकालपट्टी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा येत्या सत्तावीस तारखेला लॉंग मार्च मध्ये सामील व्हा. येत्या सत्तावीस तारखेला छत्रपती संभाजीनगर मध्ये होणाऱ्या ऐतिहासिक लॉंग मार्च मध्ये सामील व्हा. सत्तावीस जानेवारी रोजी शहरात होणाऱ्या ऐतिहासिक लॉंग मार्च मध्ये सामील व्हा.
घोषणा दिलेल्या आहे. अ, काय आपलं म्हणणं आहे नेमकं? लॉंग मार्च पण चाललेला आहे.
परभणी येथे जो काही कोम्बिंग ऑपरेशन नाव ऑपरेशनच्या नावावर परभणी पोलिसांच्या वतीने जो काही भीमसैनिकावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अत्याचार झाला, त्यामध्ये एक जिगरबाज भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा त्या पोल पोलीस मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यानंतर आंबेडकरी समाजाचे नेते विजयदादा वाकोडे यांचंही निधन, यांचाही बळी त्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे गेलेला आहे. आणि यासाठी शासनाकडे विविध प्रकारचे निदर्शने, आंदोलने, मोर्चे काढूनही आम्हाला आत्तापर्यंत या ठिकाणी न्याय मिळा मिळालेला नाही. दोषी पोलीस प्रशासनावर अद्यापर्यंतही तेथील स्थानिक प्रशासनाने, सरकारने या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले नाहीत. त्याच्या विरोधामध्ये परभणी येथील भीमसैनिकांनी सतरा तारखेपासून त्या ठिकाणाहून लॉंग मार्च चालू केलेला आहे आणि तो ऐतिहासिक लॉंग मार्च आपल्या छत्रपती संभाजीनगर शहर, जे आंबेडकरी चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून ओळखलं जातं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तो लॉंग लॉंग मार्च येत्या सत्तावीस तारखेला या ठिकाणी येणार आहे. कॅम्ब्रिज चौक, क्रांती चौक, पैठण गेट ते सिटी चौक मार्गे विद्यापीठ गेट आणि बुद्धलेणी या ठिकाणी तो जाणार आहे. यासाठी समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने या ठिकाणी पूर्ण व्यवस्था अखिल भारतीय भिक्खू संघ व सर्वपक्षीय आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. व जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी, विजयदादा वाकोडे आणि देशमुख यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा आवाज या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंबेडकरी आंबेडकरवादी संघटना या बुलंद करतच राहतील. आ आमचा इतिहास आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई संपवत नाही आणि हा लॉंग मार्च मंत्रालयावर लाखोंच्या संख्येने धडकणार आहे. त्यासाठी स महाराष्ट्रातल्या सगळ्याच आंबेडकरवादी संघटना व संविधानवादी संघटना या आमच्यासोबत आहेत. पूजनीय भिक्खू संघ या लॉंग मार्चचं नेतृत्व करत आहे व आम्ही मंत्रालयावर लाखोंच्या संख्येने धडकून या शासनाला आमची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या लॉंग मार्चमध्ये सामील होऊन आपल्यावर जो काही अन्याय अत्याचार चालू आहे, शासनाने जो काही संविधान विरोधी कार्यक्रम यांनी जो लावलेला आहे, आपल्या लोकांच्या बळी घेऊन आपल्यावरच अत्याचार करून आपल्यावरच खोटे गुन्हे दाखल करण्याचा जो काही खेळ या शासनाने लावलेला आहे याच्या विरोधात आपला आवाज बुलंद करण्यासाठी जो लॉंग मार्च मुंबईकडे चालला आहे याला आपण मोठ्या संख्येने सामील, लाखोंच्या संख्येने सामील होऊन आपल्याला या शासनाला दाखवून द्यायचं आहे की छत्रपती संभाजीनगर शहर हे आंबेडकरी चळवळीचं खरं केंद्र आहे व या ठिकाणी आंबेडकर चळवळ अद्यापर्यंत जिवंत आहे व हाच लॉंग मार्च पुढे अठ्ठावीस तारखेला लाखोंच्या संख्येने मंत्रालयाकडे चाल करणार आहे.
कोर्टाने एक आदेश जा- जारी केलेला आहे की तिथले ते जे पोलीसवाले पोलीस होते त्यांना डिसमिस करावं, याबाबत तुमच्याकडे काय माहिती आहे का?
कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती आहे, परंतु येथील जे शासन आहे ते त्या पोलिसांची पाठराखण करत आहे व अद्यापर्यंत सर्वांना माहीत आहे की पी एमचा रिपोर्ट आल्यानंतर पोलीसवाले गुन्हा दाखल करतात. आपल्याला प्रोसेस माहीत आहे, B N S B N एसनुसार त्या त्यामध्ये गुन्हा दाखल होतो, I P सीनुसारही दाखल होत होता, परंतु पी एम रिपोर्ट आले असतानाही मल्टिपल इंजुरी असतानाही मणक्यावर मार लागला असताना त्याचा मृत्यू झाला असा आता एक प्रोव्हिजनल सर्टिफिकेट आलं होतं. आता फायनल सर्टिफिकेटही शासनाला मिळाले आहे मेडिकलकडून, परंतु अद्यापर्यंतही कुठल्याही प्रकारची हालचाल शासनाकडून करण्यात आलेली नाही. कारण की आम्हाला असा संशय आहे की शासनाच्या सांगण्यावरूनच या जातीवादी परभणी पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी हा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावावर अत्याचार घडवून आणला होता.
वेळ प्रसंगी आपण काही न्यायालयीन वेळ प्रसंगी आपण काही न्यायालयीन लढाई लढणार आहात का?
शंभर टक्के आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत, कारण की आम्ही संविधानप्रेमी आंबेडकरवादी संघटनाचे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला जर रस्त्यावर उतरून न्याय नाही मिळाला तर नंतर संविधानिक मार्गाने आम्ही न्यायालयामध्ये दाद मागून त्या ठिकाणी आमची फौज उभा आहे. आता या जो लॉंग मार्च होणार आहे यालाही वकील संघाने आम्हाला शंभर टक्के पाठिंबा दिला आहे भिक्खू संघाला आणि क्रांती चौकातून ते मोठ्या ताकदीनं त्यामध्ये ड्रेस कोड घालून या लॉंग मार्चमध्ये सामील होणार आहे. कारण की सोमनाथ सूर्यवंशी हा पदवीचा विद्यार्थी होता, B
L L B.
L L B फायनलचा तो विद्यार्थी होता लॉचा, त्याच्यामुळे ते सर्व वकील संघही याच्यामध्ये पूर्ण ताकदीनं उतरणार आहे.